गुंग आहे वातावरण. बघा, सुटाले वारं. कूलर लावल्यासारखं. चल फरक.
घेऊ की टाकायला.
हे तुमचा घेऊ.
नाही नाही, म्हणजे आडवाच का म्हणाल.
हो, आडवा आडवा आडवा.
पूजा काय म्हणली?
येतो म्हणली. ते काय करतात?
अरे तो सुटकीत टाकू.
ते सुटकेस टाका म्हणालो ना. हा, तिकडे मेन कापड आहे खाली.
हो, तिकडे कातरायला काय मेन कापड टाकत ना इथं, मेन कापड टाकावं इथं.
विकत आणलेलं
हा, कसं बोलत आहे रे बा, ते चांगलं तरी चांगलंच ठेवावं माणसानं.
बोलला हाय तिकडं आधारच तिकडं म्हणालो बघ टाकू.
हा, नाही रे, त्याच त्याला खाली टाकायचं मेन कापड आहे.
मी म्हणालो इथं लई बोला आहे, इथं मेन कापड टाकलं आणि तेवढं येत राहणार
हा, आधीच बोलल्या इकडे पण कसं आहे.
खराब होईना सोयाबीन.
ते हे करूच का मग? फारी आहे ते फारी जर
दोन चार दिवस राहिला ना.
एका दिवसासाठी काय म्हणाले? हा, नाही सांगत घ्यायचा
हा काय ना, काय आहे ना, पलटी मारा, पलटी मारा.
तुम्ही बंद केल्या का मध्यंतरी टाकून?
5 लिटर.
नाही, सारखं सुरू करायचं.
सारखंच काय करायचं.
आत्ता नाही तर नाही, 1-2 वर्षाला तुम्हाला पैसा सुरू होते. दादा, तुझ्या इंस्टाग्रामवर किती फॉलोअर्स आता?
हा, आता नाही
आहे ना 202 आले आता.
कशाचे व्हिडिओ टाकता तुम्ही?
हा
जसे जमले तसे.
हो, आता कोण म्हणजे आमच्या इथे टाकताय ना.
ये असे शॉर्ट व्हिडिओ बी गाणी लावून टाकायला जमतात म्हणून लागलो.
करा आता शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ.
हां, आडवं काय होईना काय ना बरोबर. पण ते त्याला याच्यामध्ये जाऊन ये शॉर्टमध्ये.
शॉर्ट मध्ये जाऊन त्याला एडिट करावं लागते, त्याला आवाज द्यावा लागते, बोलावं लागते, पण मेहनत केल्याशिवाय काय. नमस्कार युट्यूब फॅमिली. आता थोडं राहिलं बघा आमचं आता सोयाबीन काढायचं. <laughs> बघा गुत्तेदार आमचे एका जागी गोळफा झाले बघा. थोडं राहिलं आता, झालं आता थोडं कोणतं राहिलं बघा. हे बघा, हे बघा, आता थोडं राहिलं, एक कोणतं राहिलं बघा.
हॅलो,
इंस्टाग्राम.
झालं का?
हो, झालं
झालं झालं हो, झालं झालं झालं, थोडं राहिलं आता.
झालं इंस्टाग्राम
हॅलो,
झालं बघा. हिंग किती वाजले?
झालं झालं आमचं 5 मिनिट लागणार 2.
10 वाजले वाटायलाय.
हो, 10 वाजले.
10 वाजेपर्यंत 4 बॅग काढले.
4 बॅग झालं 10 वाजेपर्यंत.
वा, असे गुत्तेदार भेटले बघा आम्हाला.
10 वाजेपर्यंत झालं 4 एकर म्हणा.
10 वाजेपर्यंत 4 एकर सोयाबीन काढलं बघा आमच्या गुत्तेदारानं. आता या कोणत्यामध्ये राहिलं सगळे एका जागी झाले बघा.
झाले झालं बाळा हो.
कसे झाले बघा एका जागी.
उचलता काय धडक मारा.
दरवर्षांचे माणसं म्हणा येणारे.
बरं, तुमचं गाव सांगा.
वडाची वाडी.
वडाची वाडी म्हणा, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड.
वडाची वाडी. आता हे गणेश अंबुरे म्हणून आमचे भाऊजी आता हे एक दोन मुली आता परिचय म्हणलं तर.
हा हा हा.
आणि 2 वर्ष आपण शेती करतात आहे ना, बरेचसे यांना सुद्धा अनुभव आहे.
बरं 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 बरं.
दोन शब्द तुम्ही सांगा जरा, माहिती द्या, तुमचा परिचय द्या.
सांगा. खरंच किती गुत्यामध्ये हशीत खेळत किती मस्त असते बघा शेतातलं काम बघा. यूट्यूब फॅमिली बघा, हशीक मजाक, किती छान कामं होतात बघा शेतातले एका जागी मिळून. झालं बघा सगळं आता. आता जमा करायचं आहे आमचं सोयाबीन. हे बघा आमचे गुत्तेदार, झालं आता सोयाबीन. झालं का? झालं झालं.
झालं हो, झालं.
हा हा, करा मग आता जमा करा पटापटा. ऊन ऊन निघलं आता.
मुकरदमाचा एक फोटो काढा आमचा, फोटो काढा बरं दोघांना.
यालो यालो.
मुकरदमा थोडी मुलाखत घ्यावा आमच्या.
तुमच्या मुकडदामची मुलाखत.
फोटो काढा, फोटो आमचा.
परिचय म्हणून, कारण 7 वर्षापासून
हा, पुढच्या वर्षी येता हो. पुढच्या वर्षी येता.
हा, पुढच्या वर्षी पण या.
काम करतात म्हणून असं त्याचा परिचय
फोटो काढू.
कोणता आहे मुकडदाम?
मोरी हवं ते.
बरं बरं बरं. हे बघा आमचे गुत्तेदार, झाला आता सोयाबीन. चली आता जमा करायला.
गठुडी वाटाळे बघा, गठुडी पळत.
हा, आता पळतच जमा करतात मला गटोडे, पळत पळत. <laughs> मावशी म्हणतात बघा.
हो, पळतच गठुडी आता पळतच.
ह्या मावशीचा सगळा परिवार आहे बघा गुत्त्यामध्ये. मावशी, कोण कोण आहे गुत्त्यामध्ये?
परिवाराला घेऊन. म्हणजे सगळे आता सुना पोरं.
हा, कोणती आहे सून?
ते होय, ते होय सून, हे होय मोठी सून.
बरं बरं. किती मुलं आहेत गुत्त्यामध्ये?
4-5 हात.
4-5 हात. बरं बरं बरं. <laughs> तुम्हाला सांभाळून घेता समजा.
मला सांभाळून घेतो.
बरं बरं बरं. <laughs> हे बघा आता आम्ही इथं जागा केली. एक बॅगचं रानाचं हे ढगासाठी हे आतरून ठेवलं. आता इथं जमा करणार. आता आता झालं, आता काढणं.
व्हिडिओ व्हायरल करा.
थोडं पाणी पिणी पितात, पाणी नाही आता आणाय गेले.
हॅलो,
आता जमा करणार आता.
थोडा आमच्या मुकरदमाचे परिचय घ्या जरा त्यानं दोन शब्द या ना तुम्ही या टॉप किती वर्षापासून काम करतात
ते एकोणएकाला मजाक करून घ्यायलेत बघा.
किती दिवसापासून गुत्तेदारी करता?
हा, सकाळपासून मध्ये किती माणसं काय नाही. एका दिवसाला आठ काढता म्हणा बॅगा आम्ही.
एका दिवसामध्ये कमीत कमी 7-8 काढता, 16 माणसा.
बरोबर. हा, हे आहेत बघा आमचे मुक्कडम गुत्तेदाराचे, गुत्तेदारचे गुत्तेदार.
मुकडदम हा.
सकाळपासून कमीत कमी 7-8 बॅगा करता आम्ही <clears throat> 5, 5:30 वाजेपर्यंत.
बरं बरं बरं.
हो, जमा करता.
काढून जमा करायचं. बरं बरं बरं.
हो, 16 माणसा.
बरं बरं. 16 माणसं आहे का?
हो.
काढून जमा करायचं.
हो.
बरं बरं.
7 वर्षापासून आम्ही या
6-7 वर्ष व्हायला येतं करतो, सरसमलाच काम करतो आम्ही.
गुत्ते करता.
हो.
बरं बरं बरं. चांगली गोष्ट आहे. इतके माणसं सांभाळून आणणं नेणं म्हणजे खूप कमालीची गोष्ट आहे बरं.
हो हो.
ऑटो करून नेणं खूप जिम्मेदारीचं काम आहे. पाणी पाऊस सगळ्याला सांभाळून नेणं. हे बघा आमचे गुत्तेदार.
पैसे पिसे जर नसले तर गुत्तेदार मागचे ते माणसाला आपल्याला पैसे देतात, घरून आपण स्वतः करतो काम.
हो की. हा हा. मुकडदमाला थोडी जिम्मेदारी घ्यावी लागते.
शेतकऱ्याकडून लवकर पैसे घेत नाही आपण, स्वतः देत राहते त्याला.
बरं बरं बरं.
हो हो हो.
चांगली गोष्ट आहे, सांभाळून घ्यावं लागते गुत्तेदाराच्या.
पैशाला काही कमी नाही आमचा मुखर्जी.
हे म्हणतात, मुकरदम म्हणतात, गुत्तेदारामधल्या माणसाला जर एखाद्या पैशाची काम जर पडलं तर हे स्वतः खिशातून देतो असं म्हणाले हे मुकरदम.